उन्हाळ्यात थंड आणि हायड्रेटिंग पेय पिणे महत्त्वाचे आहे, जे शरीराचे थंडीकरण आणि समतोल राखण्यास मदत करतात. आयुर्वेदानुसार सुचवलेले काही थंड आणि हायड्रेटिंग पेय आपण बघणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया स्मार्ट गृहिणींसाठी असलेले समर स्पेशल डिटॉक्स ड्रिंक्स. आपली पहिली टीप आहे आमला पाणी. आमला हे व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटचे समृद्ध स्रोत आहेत, जे शरीराचे डिटॉक्सिफाय करण्यास आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करते. आमला पाणी बनवण्यासाठी एक ग्लास पाण्यात एक चमचा आमला पावडर घाला आणि रात्रभर भिजू द्या. सकाळी गाळून प्या. आपली दुसरी टीप आहे कोकम सरबत.
कोकम हे एक
आंबट फळ आहे जे उष्ण हवामानात थंड करण्यासाठी उत्तम आहे. कोकम सरबत बनवण्यासाठी एक कप कोकमचे तुकडे, अर्धा कप साखर आणि चार कप पाणी एकत्र वितळवा. मिश्रण गाळून थंड सर्व्ह करा. आपली तिसरी टीप आहे बेल सरबत. हे आणखी एक आंबट फळ आहे जे उष्ण हवामानात थंड करण्यासाठी उत्तम आहे. बेल सरबत बनवण्यासाठी एक कप बेलाचे तुकडे, अर्धा कप साखर, चार कप पाणी एकत्र वितळवा. मिश्रण गाळून थंड सर्व्ह करा. चौथी टीप आहे खसखस सरबत. खसखस हे बिया आहेत जे त्यांच्या थंड करणाऱ्या गुणधर्मासाठी ओळखले जातात. खसखस सरबत बनवण्यासाठी अर्धा कप खसखस, अर्धा कप साखर आणि चार कप पाणी एकत्र उकळवा. मिश्रण गाळून थंड सर्व्ह करा. आपली पाचवी टीप आहे चंदन सरबत. चंदन हे एक सुगंधी लाकूड आहे जे थंड करणारे आणि शांततापूर्व आहे. चंदन सरबत बनवण्यासाठी एक चमचा चंदन पावडर, अर्धा कप साखर आणि चार कप पाणी एकत्र उकळवा. मिश्रण गाळून थंड सर्व्ह करा. सहावी टीप आहे आले लिंबू पाणी. अद्रक आणि लिंबू हे दोन्ही पचन आणि रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यासाठी उत्तम आहेत. आले लिंबू पाणी बनवण्यासाठी एक ग्लास पाण्यात अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि एक लिंबाचा रस घाला. चांगले मिसळून ते पाणी प्या.
आपली सातवी टीप आहे पुदिना लिंबू पाणी. पुदिना हे एक उत्तम थंड करणारे आणि ताजेतवाने औषधी वनस्पती आहे.
तसेच
उन्हाळ्यात तुम्ही तुमच्या आहारामध्ये पुदिना लिंबू पाण्याचा समावेश करू शकता. स्मार्ट गृहिणींसाठी असलेले समर स्पेशल स्मार्ट ड्रिंक्स यामधली आपली आठवी टीप आहे नारळ पाणी. शरीर हायड्रेटेड ठेवते आणि किडनी आणि यकृतचे कार्य सुधारण्यास मदत करते. नववी टीप आहे ताक. दही, पाणी आणि मसाल्यांपासून बनवलेले पेय पचन सुधारण्यास तसेच शरीर थंड ठेवण्यास आणि रक्तातील विषारी पदार्थांचे प्रमाण कमी करण्यास मदत करते. आपली दहावी टीप आहे आंबा रस. लोकप्रिय उन्हाळी फळ म्हणजे आंबा. हे पचन सुधारण्यास, शरीर थंड ठेवण्यास आणि त्वचेसाठी चांगले असते. अकरावी टीप आहे बुंदी सरबत. दही, बुंदी आणि मसाल्यांपासून बनवलेले पेय पचन सुधारण्यास आणि शरीर थंड ठेवण्यास आणि रक्तातील उष्णता कमी करण्यास मदत करते. बारावी टीप आहे खरबूज सरबत. लोकप्रिय उन्हाळी फळ शरीर थंड ठेवण्यास आणि निर्जलीकरणापासून बचाव करण्यास आणि मूत्रपिंडे स्वच्छ करण्यास मदत करते. पान सरबत. पान, सुपारी आणि मसाल्यांपासून बनवलेले पेय पचन सुधारण्यास आणि शरीर थंड ठेवण्यास आणि रक्तातील विषारी पदार्थांचे प्रमाण कमी करण्यास मदत करते. चौदावी टीप आहे गुलाबजल. गुलाबाच्या पाकळ्यांपासून बनलेले पाणी शरीर थंड ठेवण्यास, त्वचा सुधारण्यास आणि रक्तातील उष्णता कमी करण्यास मदत करते. आपली पंधरावी टीप आहे ॲलोवेरा ज्यूस. ॲलोवेरा वनस्पतीच्या पानांपासून बनलेले पेय पचन सुधारण्यास, त्वचा सुधारण्यास, रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास आणि रक्तातील विषारी पदार्थांचे प्रमाण कमी करण्यास मदत करते. सोळावी टीप आहे आवळा ज्यूस. रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास, रक्त शुद्ध करण्यास आणि पोट साफ करण्यास मदत करते. सतरावी टीप आहे काकडी ज्यूस. शरीर थंड ठेवण्यास, निर्जलीकरणापासून बचाव करण्यास मदत करते. स्मार्ट गृहिणींसाठी असलेले समर स्पेशल स्मार्ट ड्रिंक्स हे तु हे तुम्ही उन्हाळ्यात तुमच्या आहारामध्ये समावेश करून तुमच्या कुटुंबाला निरोगी ठेवण्यास मदत कराल.
माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. असेच काही स्मार्ट किचन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.